जशास तसंच राहायचं, अन्याय सहन करायचा नाही, त्याचा प्रत्युत्तर आपण दिलं पाहिजे. आपल्यावर होणारा अन्यायाला जाब विचारला पाहिजे. मित्रांनो, अशीच एक घटना उत्तर प्रदेश लखनौ या शहरामध्ये घडली. त्याची सविस्तर माहिती मी देण्यासाठी आपल्यासमोर मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, 1993 साली लखनौ रेल्वे स्टेशन मोठी उलाढाल होत होती आणि या रेल्वे स्टेशनवरती दिनेश मुर्मू हा एक आदिवासी मुलगा त्या ठिकाणी काम करत होता आणि तो काम करत असताना त्या रेल्वे स्टेशनवरती प्रचंड मोठी एक अफरातफर, लाच घेतली जायची, अफरातफर व्हायची, मालाची घेऊन देऊन व्हायची. ह्या दिनेश मुर्मूच्या निदर्शनाला ही माहिती आली आणि आल्यानंतर तिला आपण एक वाचा फोडली पाहिजे आहे, लोकांची फसवणूक होते. अतिशय प्रामाणिक व्यक्तिमत्व हा दिनेश व्यक्ती ह्यांनी ही ज्या संदर्भातली माहिती पोलीस स्टेशनला दिली आणि पोलीस स्टेशनला दिल्यानंतर लखनौ पोलीस स्टेशनला दिली आणि लखनौ पोलीस स्टेशनने 1993 साली ह्याच्यावर एक सापळा रचला आणि त्यावेळी 1993 साली जी लाच देत होती त्यावेळी 500 रुपयाची लाच सापडली आणि समोरच्या एक तिघा ते चौघांना अटक करण्यात आली. 1993 साली 500 रुपयाची म्हणजे आज साधारणपणे आज 32 वर्ष पाठीमागं तर 500 रुपयाला किंमत होते आणि अशा अनेक अफरातफरी होत होत्या ह्या स्टेशनवरती, रेल्वे स्टेशनवरती. आणि ह्या चौघांना अटक करण्यात आली आणि अटक केल्यानंतर त्यांना लखनौच्या जेलमध्ये टाकण्यात आलं. मात्र हे लखनौ पोलीस स्टेशन जसं आत जाईल तसं तसं ते विस्तार त्या गुन्हेगारीचा, लाच घ्यायचा हे जर जाळं मोठ्या प्रमाणात असल्यामुळं लखनौ पोलीस म्हणजे उत्तर प्रदेश पोलिसांनी CBIकडे हा तपास देण्यात आला. का तर ह्याच्यामध्ये गुंतागुंत अनेक लोक होते आणि जसजसं पुढं जाईल तसं तसं त्याची खोलीतच चाललं आणि मोठे लोक सापडत होते. मित्रांनो, बरेचसे CBIने ज्यावेळी तपास केला त्यावेळी या लोकांनी असं सांगण्यात आलं की स्वतः ज्या लोकांनी चौघा लोकांनी पकडून दिलं तर त्यांनी एक नियोजन केलं की आमच्या संगत लाच घेण्यासाठी हा दिनेश मुर्मू सुद्धा असायचा आणि हा दिनेश मुर्मूला ही पोलिसांनी त्याच्यामध्ये एक आरोपी केलं आणि त्यांनी जेलमध्ये आलं. एक साधारणपणे 3 वर्ष जेलमध्ये हा माणूस राहिला आणि नंतर सुटला, त्याची नोकरी गेली.
साधारणपणे 1995मध्ये तो बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर तो नोकरी गेली लखनौ रेल्वे स्टेशनमध्ये आणि तो लखनौ ते वाराणसी हा तिथं आला. तो घरीच गेला नाही मित्रांनो, 32 वर्ष झालं. तर त्यानं काय केलं, वाराणसी या ठिकाणी येऊन एका चहाच्या दुकानावर कामाला राहिला आणि कामाला राहिल्यानंतर तिथं लोक यायचे आणि चहा प्यायचे. मग दिनेशच्या बरेच ठिकाणी अशा ओळखी झाल्या. दिनेशच्या ओळखी झाल्यामुळं काय झालं की तो विचारायचा CBI, त्याला CBI म्हणजे काय हे सुद्धा माहीत नव्हतं त्या दिनेश मुर्मूला. मग दिनेश मुर्मूने सांगितलं CBI कुठं असते, काय काय करते CBI, काय ह्याचं ऑफिस कुठं आहे? तर त्यांनी सांगितलं की लखनौ या ठिकाणी त्यांचं मेन ऑफिस आहे आणि त्या ऑफिसमध्ये तुम्ही जावा. तर ते आता साधारणपणे 2025च्या मेमध्ये त्याने त्या ठिकाणी रेकी केली. तर 2 वर्षापूर्वी लखनौमध्ये आला आणि त्या 2 वर्षामध्ये त्यांनी CBIचं ऑफिस शोधून काढलं. CBIचं ऑफिस शोधून काढल्यानंतर चहाच्या दुकानावर काम करायचं, CBIचं ऑफिस हुडकायचं. ह्या दिनेशचं एवढंच काम होतं. त्याच्या मनात भिनलेलं होतं, कारण का त्याच्या पाठीमागं फार मोठं एक लॉजिक आहे. मग तो काय करायचा, CBIचं ऑफिस लखनौचं सापडलं त्याच्या पुढं जायचं. CBIचं ऑफिस म्हणजे काय बारका ऑफिस नसतं, त्याला केंद्रीय सुरक्षा एजन्सी म्हणजे अधिकारी कामाला असतात, वरिष्ठ पोलीस रक्षक हे असे बरेचसेच कामाला असतात त्या ठिकाणी आणि सर्वसामान्य लोकांना तिथं प्रवेश नसतो. का तर ही जी ऑफिस आहे ते CBI म्हणजे फार मोठ्या क्रिमिनल गुन्ह्याचे उलाढाली काढणाऱ्याच्या चौकशीसाठी असतं. मग त्याला CBIच्या ऑफिसमध्ये जायचं होतं त्या दिनेश मुर्मूला आणि तो सांगायचा मला गेटवर जायचा आणि ते पोलीस जे वॉचमॅन, थोडक्यात म्हणा वॉचमॅन, ते हाकलून द्यायचे. मला CBIच्या साहेबांना भेटायचं. अरे कोणते साहेब तर माहीत नाही, काय विषय आहे तर माहीत नाही. असा एक महिना तो माणूस हेलपाट घालत होता आणि तो हेलपाट इतकं गाठलं की तो स्वतः ते दिसली की ते गेटवरचे पोलीस वॉचमॅन असे त्याला ताणून लावायचे, त्याला राग यायचा. ते का तर त्याला सांगताच येत नव्हतं की मला पोलीस त्या CBIच्या ऑफिसरला काय बोलायचं आहे आणि कोणत्या ऑफिसरला भेटायचं हे त्याला बी माहीत नसायचं. मग त्याच्यामध्ये काय झालं की असेच त्याला ही वैताग आला की मला आणि विचारायचे तुम्हाला काय सांगायचं आहे, नाही मला सांगायचंच आहे, नाही मला सांगायचं आहे, असं सातत्याने एवढंच, पण त्यांना काय कळू देत नव्हता हा दिनेश मुर्मू. मित्रांनो, दिनेशला राग आला. दिनेश हा आदिवासी पट्ट्यात असल्यामुळं त्याने एक धनुष्य बाण तयार केला. ते येळवाटाची काठी पाण्यात भिजू घालायची, ते वादी त्यानं बाण केलं. बाणाला टोकदार लोखंडाचं धारदार वस्तूसुद्धा बसवले आणि एकूण 6 बाण तयार केले, 6. आणि ह्या 6 बाण तयार केले, त्या काठीला पाण्यामध्ये असे भिजून घालून त्याला एक आकार दिला आणि CBIच्या ऑफिसवर गेला तो. तो धनुष्य गेला. नेहमीप्रमाणे पोलीस आले, चल इथून निघ, इथून निघ म्हणल्यानंतर त्या दिनेशनं धनुष्य बाण धनुष्य घेतला आणि त्याच्यात बाण लावला. तसाच त्या पोलीस अधिकाऱ्याच्या छातीवर बाण हाणला मित्रांनो. तो बाण ह्या साईडला लागला, तो तिथंच पडला. तो काही दुसऱ्या लोकांनी त्यांना दिनेश मुर्मूला धरलं, त्याला बेदम मारहाण केली आणि तो तर जखमी होताच, तो तर चांगला 5 ते 6 दिवस शुद्धीवर नव्हता, एवढं ते जखम डेंजर झाली होती मित्रांनो. मग ते जखम झाल्यानंतर त्यांनी CBIच्या ऑफिसरांना कळलं की हा माणूस काय आहे काय नाही, तर त्यांनी दवाखान्यात नेलं दोघांना. ह्यांना बी दिनेश मुर्मूला बी त्या लोकांनी भरपूर चोप दिलता, त्यामुळे त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं. आणि ॲडमिट केल्यानंतर मित्रांनो त्यांना विचारलं CBI अधिकाऱ्यांनी की तुम्हाला हल्ला करण्याचं कारण काय? की त्यांनी सांगितलं की मी लखनौ इथं सर्व्हिस करत होतो, मी एक प्रामाणिक होतो, CBIनं मला गोतवलं, मला 2 ते 3 वर्षे शिक्षा झाली, नोकरीहून काढून टाकलं, माझ्या मालकी पत्नीचं मुलांचं पाक मोठ्या प्रमाणात हानी झाली. मी आजपर्यंत 32 वर्ष झालं मी घराकडे गेलो नाही, माझ्यावर अन्याय, मी या ऑफिसचा पत्ता शोधत होतो, मला सांगायचं होतं माझ्यावर अन्याय झाला, माझं ऐकून घेत नव्हती, म्हणून मी धनुष्यबाण सोडला. मित्रांनो 25 मे 2024ला ही घटना घडलेली आहे. 93 ते 2025 म्हणजे साधारणपणे 32 वर्षानंतर आपण आता CBIनं स्वतः 93ची फाईल उकरून काढायला सांगितली आणि ह्या व्यक्तीवर खराच अन्याय झाला आहे का, आणि झाला असेल तर त्याला न्याय मिळाला पाहिजे आहे. CBI त्याच्यामध्ये त्यांना नक्की न्याय देईल. मित्रांनो सांगायचं तात्पर्य काय होतं, आपला अन्याय आपण दूर केला पाहिजे, दुसऱ्याची जोखमदारी नाही. जे कुठलाही एक उठाव, कुठलीही क्रांती स्वतः घडवली पाहिजे आहे आणि हे घडलं तर शेवट त्या दिनेश मुर्मूला ऑफिस माहीत नव्हतं, तो घरी गेला नाही, तो ऑफिसमध्ये त्याला साधारणपणे 30 वर्ष सीबीआयचं ऑफिस हुडकायला लागलं त्याची व्यथा मांडायला आणि ते दोन असे 32 वर्ष गेलं. नक्कीच दिनेश मुर्मूला, एक आदिवासी तरुणाला, आज तो वृद्ध झालेला आहे मित्रांनो, आज त्याच्यावर झालेला अन्याय तिने 32 वर्षानंतर दूर केला. एवढा संयम अशा माणसांची आपणाला गरज आहे. अशा व्यक्तींपासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोणाचं गुलाम व्हायचं नाही, कोणाच्यावर दादागिरी बी करू द्यायची नाही आणि आपण बी दादागिरी करायला नाही. अतिशय ठामपणे लोकांवरती होणारा अन्यायाचा आवाज उठवला पाहिजे आणि तो आवाज आपल्यापासून उठला पाहिजे आहे. तुम्हाला जर ही माहिती मित्रांनो आवडली असेल तर सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.